बल्लारशाह क्षेत्रामध्ये इथे मी पत्रकार परिषद घेतलेली आहे. अशा संदर्भात घेतली की चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जे दारू बंद झालेली आहे ती अवैध दारू चालू आहे. त्या अवैध दारूला काही आळा बसत नाही आहे. गेल्या पाच वर्षापासून जी दारू चालू आहे त्याला वेगवेगळ्या क्षेत्रातून पाठिंबा मिळत आहे तो वेग आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दारू येऊन राहिली आहे आणि त्या दारूबंदीला काहीच अर्थ उरलेला नाही आहे. तर आम्ही एकच आम्ही जिथे म्हटलं तिथे निवेदन देणे चालू आहे. पालकमंत्र्यांना निवेदन दिले, सुधीर मुनगंटीवारांना निवेदन दिले, तसेच बाळू धानोरकर सरांना पण निवेदन दिले, वडेट्टीवार सरांना पण निवेदन दिले, पण त्यांचा काहीच असर दिसत नाही आहे. तर आम्ही एकच इशारा देत आहोत, जर तीस दिवसात आमची समिती स्थापन करण्यात आली नाही तर आम्ही आक्रोशमध्ये येऊन आंदोलने करू. वेगवेगळ्या क्षेत्रात जसं चौदाही तहसील आहे, चौदाही तहसीलमध्ये आम्ही पत्रकार परिषद घेऊ. काय निर्णय आता ह्या तीस दिवसात जर निर्णय मिळाला नाही तोपर्यंत आम्ही ह्या तीस दिवसात चौदाही तहसीलमध्ये पत्रकार परिषद घेऊ. काय फायदे झाले, काय नुकसान झाले हे ठरवू. त्याच्यानंतर जर आम्हाला वाटलं की आता आम्हाला आंदोलन करण्याची गरज आहे तर ते आंदोलन पण आम्ही करू. त्या आंदोलनात आमचा एकच इशारा राहील पालकमंत्र्यांना, जेव्हा तुम्ही बंद करताना विचार केला नाही पब्लिकचा आणि आता जेव्हा जहरीली दारू येऊन राहिली, लोक मरून राहिले आहे, त्याचा पण तुम्ही विचार करत नाही, जागेवर तुम्ही चुपचाप बसून आहे, मग आमचं आम्ही जायचं तरी कुठे जायचं ते तुम्हाला कळत नाही का? वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही मिटिंगा घेता, वेगवेगळ्या क्षेत्रात तुम्ही जाता, गृहमंत्री आहे मग तिकडेच तुमचे कार कर्तव्य आहे का? मग चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जेव्हा तुम्ही दारू बंद केली त्याचे वेगवेगळे उपक्रम राबवायला पाहिजे. दारूमुळे काय फायदे झाले, काय नुकसान झाले याचा विचार करण्याच्या ऐवजी तुम्ही विचार करण्याच्या ऐवजी तुम्ही विचार लक्षच देत नाही आहे तिकडे. आणि तुमची पोलीस यंत्रणा दिवस रात्र कष्ट करू करू लोकांना पकडत आहे, दारू पकडत आहे, लोकांचे लोकांवर गुन्हे दाखल करत आहे. पण ते कशासाठी? त्या त्यांनी जर गुन्हे दाखल करून चंद्रपूर जिल्ह्यामध्ये काही एकच गुन्हा उरलेला आहे दारू पकडण्याचा, आणि चंद्रपूरमधले जे पोलीसवाले आहे ते पोलीसवाले आता हप्ता घेऊन राहिलेले आहे, त्यांचे घरं भरत आहे. मग आता ते काय करायचं तुम्ही सांगा. मग तेच पैसे आम्हाला द्या ना. सदतीस हजार गुन्हे झाले आहे पाच वर्षामध्ये, एक कोटीच्या जवळपास पैशांचा लॉस झाला आहे. पोलीस स्टेशनमध्ये एवढ्या कारा जप्त आहे, हे जप्त आहे, त्याचा काय अर्थ आहे? जेव्हा तुम्ही स्टार्टिंगपासून येऊनच दारू बंद करू शकत नाही, जेव्हा दारू चंद्रपूरच्या अंदर आल्यानंतर ते पकडता आणि ती दारू पोलीस स्टेशनमध्ये जमा करता, त्याला काय अर्थ आहे? जर तुम्हाला बंद करायचीच आहे तर पूर्ण महाराष्ट्र बंद करा, नाही तर चंद्रपूरमध्ये चालू करा, जेणेकरून चांगली दारू येईल, चांगली क्वालिटी येईल आणि आमचं जीवन सुखी होईल. चंद्रपूरमध्ये जे राहणारे लोक आहे, वेगवेगळ्या क्षेत्रातले व्यापारी लोक आहे, त्यांच्यावर असर होत आहे, ते तुम्हाला दिसत नाही. जेव्हा तुम्ही निवडणुकीसाठी आता डबल याल तेव्हा आम्ही काय करू ते आम्ही आताच सांगत नाही. तीस दिवसात जर तुम्ही निर्णय लावला नाही, समोरच्या इलेक्शनमध्ये आम्ही तुमचं काय कराल ते तुम्हीच पाहून घ्या.